तर बघा विद्यार्थी मित्रांनो, दोन पॉईंट तीनमधलं सहावं गणित, त्याच्या अगोदरचे पूर्ण गणित आपले झालेले आहेत. व्हिडिओची लिंक खाली दिलेली आहे. तर बघा पूर्ण वर्ग पद्धतीने कसं सोडवायचं, याच्यामधले पाच गणितं झाले आहेत, त्याच्यामधलं दोन पॉईंट तीनमधला शेवटचा घटक. तर त्याला अगोदर वर्ग समीकरणामध्ये मांडून घ्या. पाच एक्सचा वर्ग वजा चार एक्स बरोबर सात. आता पूर्ण वर्ग पद्धतीने सोडवत असताना पहिला जो घटक आहे किंवा पहिला जी संख्या आहे त्याच्यामध्ये त्याचा सहगुणक हा काय असला पाहिजे, एक. पूर्ण वर्ग पद्धतीने सोडवण्याचा प्रयत्न करत असताना पहिल्या घटकाचा सहगुणक हा एक असला पाहिजे आणि इथं दिलेला आहे पाच, म्हणून जेणेकरून त्या पूर्ण समीकरणाला त्या पाचने भागून घ्यायचं आता, कारण इथं नाहीसं करण्यासाठी या सब पूर्ण समीकरणाला पाचने भागायचं आहे आपल्याला. पाचने भागून आता पाचने भागल्यानंतर काय होतं, एक्स स्क्वेअर वजा चार छेद पाच एक्स बरोबर सात छेद पाच. हे झालं तुमचं समीकरण तयार. आता त्याच्यानंतर काय, तिसरं पद काढायचं आपल्याला. तिसरं पद काढण्यासाठी आपण त्या दिवशी तुम्हाला फॉर्म्युला सांगितलेला आहे, एक छेद दोन गुणिले मधलं पद आणि कंसाचा वर्ग. तर बे एक बे बे दोन्ही चार, दोन छेद पाच, दोन छेद पाचचं काय करायचं वर्ग, दोनचा वर्ग चार, पाचचा वर्ग पंचवीस. आता हे जे आलेलं आहे चार छेद पंचवीस हे समीकरणाच्या दोन्ही बाजूस मिळून, दोन्ही बाजूस मिळवू. तर मिळवू म्हणजे काय, दोन्ही बाजूमध्ये काय करायचं, त्याला ॲड करून टाकायचं. तर बघा आता पहिलं बाजू काय, एक्स स्क्वेअर वजा चार छेद पाच एक्स अधिक चार छेद पंचवीस बरोबर सात छेद पाच अधिक चार छेद पंचवीस. आता याला काय करायचं, फक्त ॲडिशन करायचं आहे. आता आपण सांगितलं होतं याचं वर्गमूळ काढण्यासाठी काय करायचं, एक्सचं एक्स मधल्या संख्येचा सिम्बॉल, मधल्या संख्येचा सिम्बॉल काय मायनस, शेवटच्या संख्येचं वर्गमूळ, चारचं वर्गमूळ दोन, पंचवीसचं वर्गमूळ पाच, या ब्रॅकेटचं स्क्वेअर करायचा आणि पुढल्या संख्येची बेरीज. आता इथे छेद समान नाही, छेद समान करून घेण्यासाठी काय करावं लागेल, इथं पंचवीस आहे, ह्याला पंचवीस करण्यासाठी अंश आणि छेद या दोघांनाही पाचनं गुणावं लागेल. सात पाचा पस्तीस, पाचा पाचा पंचवीस अधिक चार छेद पंचवीस. तर बघा इकडे आता दोघांचे काय झालेलं आहे, छेद समान झालेला आहे पाच न गुणल्यानंतर. आता काय झालंय, पस्तीस प्लस चार किती आलं, एकोणचाळीस छेद पंचवीस आणि इकडं एक्स मायनस दोन छेद पाचचं स्क्वेअर. आता काय करायचं, दोन्ही साईडचं स्क्वेअर रूट म्हणजेच वर्गमूळ काढू. वर्गमूळ काढल्यानंतर काय येते, एक्स मायनस दोन छेद पाच बरोबर plus minus under root thirty nine divided by five, कारण थर्टी नाईनचं स्क्वेअर रूट निघत नाही म्हणून thirty nine as it is. X equal to under root thirty nine divided by five, हे मायनस पुढे जाऊन काय झालं बाबा, प्लस म्हणजे एक्स इक्वल टू काय आलं डिवायडेड बाय फाईव्ह. आणि दुसरी संख्या काय आहे ते इथं दोन छेद पाच वजा under root thirty nine divided by five. X equal to two minus under root thirty nine divided by five. हे झालं आपलं दोन पॉईंट तीन इथं संपत आहे. त्याच्या पुढं आता दोन पॉईंट चार चालू करायचे आपल्याला, हे लिहून घ्या. कळलं? बघा आता दोन पॉईंट चार चालू करण्याच्या अगोदर वर्ग समीकरण सोडवण्याचे काही सूत्र आहेत, ते सूत्र कोणते आहेत ते पाहू आपण थोडं. स्टॉप स्टॉप करतो.